Good afternoon. आज आमच्या चैत्र नवरात्रीचे उपास होते 9 दिवस आणि काल पालखी होती आईची. मग आज त्याचा मानपान करायचा होता, तो आम्ही आज दिलेला आहे, तुम्ही बघू शकता.
एकवीरा आईची पालखी आहे, पार्टी करूया सगळी. पप्पा.
आता आम्ही चाललो आहे मॉलला. तुम्हाला आता चाललो आपण चाललेलं आहे विवियाना मॉलमध्ये. कल्याणी पण चालले विवियाना मॉलमध्ये. नाही दुसरं म्हणजे तुम्ही बघू शकता, आम्हाला घ्यायला कृतिका आणि अंकिता पण आले आतमध्ये येते, लाडू पण आलेत. बघू शकता अंकिताला,
चल पटकन.
कृतिका. सीट बेल्ट लावला नाही. कृतिका काही बोललं नाही.
तुम्ही आम्हाला फेमस.
ए बाबू, कट दाखव तुझी. ए कट दाखव. मी काय सांगतो, कलर नाही केला तुम्ही, रसा बोलला नाही की डोक्यावर. हा याच्यात बोल काहीतरी. निकू फोटो नाही का तुम्ही?
काय?
आता आम्ही पोहोचले मॉलमध्ये, बघू शकता पार्किंग मध्ये आहोत आम्ही.
निको.
चेक करा ना. हा. नाही का अलाउड नाही.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नेको. हे बस झाली, चला. वॉशिंग मशीन आणली का रुचिता? ओपन केली का? ते पावकं बघलं ना कसं बरोबर आहे का? काय भूत आता बघा तर. तन्मय मामाचा बघ, तन्मय मामाची बरोबर जा. तुम्ही का पिक्चर बघायला गेला थांबणार नाही गो? थांबा ना, थांबा ना. आता आपण फिरायला चाललो ना म्हणून. हो हो हो, ती डायरेक्ट मी फंड मध्ये जमा करीत जाण. या झाल्या बारीक आता पोरांना ठेवले आहे, चालले खेळायला. ए, तुम्ही थांबा ना पिक्चर बघायला, तिकीट काढून येत आहो. अंकिता बारीक आहे का तू? पोराने इथे ठेवले दोघांना, पोरांना इथे ठेवले मोबाईलवर. या चालल्यात गेम झोन मध्ये.
आम्ही आलो आता दर्या सागरला. आम्ही आलो आता जेवायला दर्या सागर. प्रवीण साडू, काय बोलायचं आहे का तुम्हाला? तंदुरी.
राम दे इकडे. इथे एक टाक या साईडला.
तिकडे टाक रे एक. मग त्यांच्यासाठी तंदुरी मागवले ना आम्ही. कृतिका, काही बोलायचं आहे का तुला? ओके, ठीक आहे. तो बॅनरचा कसा काय बोला आता. हा, हिचा अध्यक्षचा. हा नाही का जिंदार.
विशाल साडूचा बनवू बॅनर नेऊ.
हा.
विशाल साडूचा नेऊ ना.
नाही, एक कृतिकाचा. हो. न तन्मय उपाध्यक्ष, अध्यक्षच. चला, आता आम्ही चाललो आहे विवियाना मॉलला पिक्चर बघायला. पिक्चर बघायला. नाही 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 जाऊ शकत, तिकीट काढलेत आम्ही. ना. चला चला, लवकर चला. ही लोक पळतात, पिक्चर बघायला आलोय तर. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. चालू तो तुला काय बोलायचं आहे? नाटका चालल्या नाही बे यांची. तन्मयची नाटक चालू आहे, घरा जावाचा बोलते. अंकिता, कोणला घरा जावाचा? हे बघू शकता, अंकिताला आवडले ड्रेस. अंकिता, कोणला घरी जायचंय? तन्मय. तन्मय पाटील, तन्मय म्हात्रेला घरी जायचंय. रुचिता, कोणला घरा जावाचा? कोणला घरा जावाचा? तन्मय. आम्ही आता आलोय पिक्चर बघण्यासाठी. किती वाजेपर्यंत थांबणार आहे तू?
12 वाजेपर्यंत.
12 ने अख्खा पिक्चर बघायला लागेल. साडू साडू काही बघित बी नाही. आम्ही आता आलो पिक्चर बघण्यासाठी वियाना मॉल.
काय करायचं आहे तुला? अरे पिक्चर चालू झाला, पिक्चर चालू आहे आधीच खायला. बाबू, पिक्चर चालू आहे आधीच खायला.
नाही तुझा वरती जा. अरे पाय ठेवा जाऊन पाय. हो, वरती जा, वरती जा. पाय ठेवा, वरती. अरे बाबा, अरे पाय ठेवा.
आम्ही आलेलो पिक्चर बघायला शैतान. इंटरव्ह्यू झालाय भूताचा पिक्चर. जा.
हा बोला. उद्या.
तुम्हाला पिक्चर बद्दल काही बोलायचं आहे का? पिक्चर बद्दल तुम्हाला पिक्चर बद्दल काय बोलायचं आहे?
खूप भारी.